बघा, आदित्य कुमार जो हैवान डॉक्टर आहे, जे आमचे बेवारस पेशंट रोडवरती फेकून देत होता, तर त्याच्या विरोधात आम्ही बाह्यान शिते रितेश गायकवाड आम्ही त्यांना पकडलेल्या सापळ्यामध्ये अटक केलेलं आहे. आम्ही तशा प्रकारे हे केलं. यांनी बी आम्हाला तोंडाला पानं पुसले आहेत की त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. डीनला हे माहीत नाही की पर्याय कोणी दाखल केलेले. आता हे DCP madam आले होत्या, पाटील मॅडम आल्या होत्या, त्यांनी मला दुपारी माझं फोनवरती बोलणं झालं होतं की ते म्हणले की आम्ही तुम्हाला लेखी देतो. या जागेवरती आल्यानंतर म्हणतात की आम्ही तुम्हाला लेखी देऊ शकत नाही, तुम्ही उपोषण सोडा. हे असं होऊ शकत नाही, हे नैतिकतेला धरून नाही. म्हणून आमची उपोषण हे आमचं कायमच आहे.
या सगळ्या गोष्टींमध्ये पोलिसांचे पण हात रंगलेत तुम्हाला असं वाटतं?
1001% ह्या प्रकरणामध्ये पोलिसांचे देखील हात आहेत. जे यांचा रॅकेट आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा पोलिसांना वरती दबाव आहे. मॅडमची आता बदली आहे, मॅडमला जाता जाता मला पत्र देऊन निघून जाऊ शकत होत्या, परंतु या जागेवरती मोठा दबाव आहे, मंत्र्यांचा, संत्र्यांसहित अधिकाऱ्यांचा मोठा दबाव आहे, पोलिसांवरती दबाव आहे, त्यामुळे पोलीस मला लेखी द्यायला तयार नाहीत.
तुमची आता काय शेवटची मागणी काय राहिली? सगळ्या आदिकुमारवरती ते जे काही गुन्हा वाढ करायचा आहे तो वाढ पण केला असं त्यांनी सांगितलं, पण तुम्ही का थांबला अजून?
वाढ झाला कुठं झालाय? वाढ झाल्याचा पुरावा काय? मला लेखी द्यावं लागेल, मला FIR दाखवावी लागेल, त्यामध्ये वाढ झालेली आहे तेव्हा माझ्या लक्षात येईल की पुरावा झालेला आहे, हो एकी झालेला आहे. आणि यांच्यावरती जे आम्ही आरोप केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन, गुन्हा तर दाखल झालेला आहे, त्यांच्यावरती कलम वाढ होऊन त्यांनी दाखल केल्यानंतर आम्ही सोडतोयच ना.
जी चौथी मागणी आहे तुमची यल्लप्पा जाधवना हटवण्याची, ती पूर्ण झाली का?
नाही, यल्लप्पा जाधववरती हटवण्याची मागणी माझी पूर्ण झालेली नाही आहे. डीनकडनं तसं मला पत्र भेटलेलं नाही आहे, तर ते ज्यावेळेस ते होईल त्यावेळेस मी मागे घेईलच. यल्लप्पावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण ह्या रॅकेटचा जो प्रमुख असेल तर तो डीन एकनाथजी पवार आहेत आणि यल्लप्पा जाधव आहेत, ह्या रॅकेटचे प्रमुख, यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
बरोबर आहे. आपण बघितलं की जे काही ससूनचं उपोषण 9 दिवसापासून चालू आहे ते उपोषण आज देखील कंटिन्यू चालू आहे. पोलीसच्या मॅडम आज उपोषण सोडण्यासाठी आल्या होत्या, पाणी देखील घेऊन आल्या होत्या, परंतु कुठलाही त्यांच्याकडे पुरावा, लेखी पुरावा नव्हता. तो लेखी पुरावा आम्हाला द्या आणि जर लेखी पुरावा तुम्ही आम्हाला देत नसाल तर मी उपोषणावरती ठाम आहे असं दादासाहेब गायकवाड यांनी सांगितलं. आणि उपोषण या ससूनच्या ठिकाणी जे जे चालू आहे ते उपोषण मात्र कायम चालू आहे. हे पोलीस या गोष्टींमध्ये रंगलेत असा आरोप पण त्यांनी केलाय. यल्लप्पा जाधव हे जे काही प्राचार्य होते त्यांनी त्यांचे पद मिळवण्याची त्यांची कॅपॅसिटी नाही, तरी पण त्यांना ते पद मिळाले, ते पद त्यांच्याकडून हिसकावून घ्यायला पाहिजे असा देखील आरोप दादासाहेब गायकवाड यांनी केलाय. या सगळ्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतात का ते बघणं गरजेचं आहे. मी मेघराज गावरे, तुम्ही बघता kranti news. धन्यवाद.